Hello guys, welcome back to our new new vlog.
बोल तरी चालू कर.
Vlog की व्लॉग व्लॉग काय एवढंच.
व्लॉग. हा व्लॉग. कसे सगळे टकडक ना? होप्स सगळे टकडक असतील.
कसे आहेत सगळे टकाटक ना? होप्स सगळे टकाटक.
सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉग मध्ये.
ए
<laughs> बोल बोल बोल. सो गाईज, आता आम्ही निघतोय सांगलीला जायला आपल्या मित्राकडे. सो सांगलीला आम्ही चाललोय पलूसमध्ये. सो आत्ता चिंचवडमधून निघतोय. आता आम्ही थांबलोय सीएनजी लाईनला. सीएनजी भरणार आणि मग इथून सीधा एन एच फोर हायवेने पलूस.
थेट सांगली.
बेल्ट लाव, बेल्ट मॅडम, बेल्ट लावा. पोलिसांनी पकडलं तर परत फाईन बसेल आणि सीसीटीव्ही मध्ये पण फाईन बसतो. पहिला बेल्ट टाकून घ्या. टणंग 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 आवाज कर ना थोडासा म्युझिकचा, असं फील होते जरा. लॉंग ड्राईव्ह आहे आपली अडीचशे किलोमीटरची. तुम्ही काय पुसताय तिकडं? मला वाटलं काहीतरी खाताय.
मी एकटी खाईन. चांगला वाटतोय.
चल काय पण बकवास दिसतोय.
केसात पण लुक आलाय.
ए मी हिरो दिसतोय तुझ्यापेक्षा. तुझं तोंड बघ.
नाही
खरं तुझं तोंड तर बघ. याच्यात कॅमेऱ्यात मला काळा काळा दिसतोय सगळा.
जरा डोळ्यावरचं गॉगल. संध्याकाळचा प्लॅन काय आहे?
हा बरोबर आहे.
हा आपण आता पोहोचू दोन वाजता.
काय हा दोन काय अडीच तीन वाजतील आपल्याला.
हा अडीच तीन वाजतील म्हणजे त्यांच्या घरी जाऊन.
हा हा संध्याकाळी त्यांच्या इथे भजन आहे.
आणि मग संध्याकाळी काय करायचं?
फक्त ते म्हटले नाळ वाजवायला आणि टाळ वाजवायला कोणतरी पाहिजे. सो म्हणून आपण तिथे नाळ आणि टाळ वाजवायचे.
सांगा ना काय करायचं, कुठे जाणार आहेत का?
आता सांगितलं तरी प्रॉब्लेम. बघूया ना तिथे गेल्यावर तर ते म्हणतील तसे. आपण त्यांच्याकडे चाललोय पाहुणे, मग ते सांगतील तसं आपण करायचं, फिरायचं.
त्यांच्याकडे काय सांगलीला काय मिळतं बोलला?
हा
सांगलीला काय मिळतं? द्राक्ष.
सांगलीला केळ,
सांगलीची केळी असतात.
हम्म द्राक्ष द्राक्ष मिळतात आहे.
त्यांचं त्यांचं असेल ना शेतबीत. द्राक्ष जाऊ ना आपण आणायला.
द्राक्ष आणाय जाऊया का?
युट्यूबचं पेमेंट पडल्यावरती, पहिलं पेमेंट पडल्यावरती काय करणार तुम्ही?
ते पडू देत तरी, पडेल तेव्हाच खरं.
तरी काहीतरी ठरवलं असेल ना, तुमचे प्लॅन ठरलेले असतात.
हा ठरवलंय. समजा अपेक्षेप्रमाणे आलं पेमेंट पहिलं थोडस, तर मग आपण पहिलं पेमेंट असं काय म्हणतात त्याला, दान धर्म करायचं आहे किंवा एखाद्या कोणाला तरी हेल्प करायची, मदत करायची आहे, असं माझ्या मनात आहे.
दान म्हणजे मला दान करणार?
तुला नाही, तू तू पक्की हरामी गरीब आहेस.
तुम्ही तर बोलला दान धर्म करा, मला करा दान.
म्हणजे एखाद्या गरजूला कोणाला तरी आपल्याला ते हे करायचं, द्यायचं एखादं गिफ्ट म्हण, भेटवस्तू म्हण किंवा एखाद्याला हेल्प म्हण, असं काहीतरी करू.
मला गरज आहे, मला गरज आहे.
किंवा आपल्या मराठी शाळेत जाऊन काहीतरी एखादा काहीतरी प्रोग्राम करू, असं काहीतरी प्लॅन चाललंय माझ्या डोक्यात. पण बघूया, होप सो. पहिलं पेमेंट तर पडते पडलं तर, आणि नंतर मग त्याच्यानंतर फिफ्टी थाउ म्हणजे आपले पन्नास हजार सबस्क्रायबर समजा झाले सहा महिन्यात लवकरच पन्नास हजार, तर मग हा आयफोन चेंज करायचा, अपडेट अपग्रेड अपग्रेड करायचं आपण.
पुढे टोल ना काय?
अरे ट्रॅफिक कुठलं लागले? हा
टोल नाका असेल ना खेड शिवापूर?
अरे हो,
विचारलं का? एक एक तर आपल्याकडे फास्टॅग नाही.
आईच्या गावात आता परत डबल टोल द्यायला लागेल. माझ्या लक्षातच नाही,
बघा लवकर फोन करून. मग आता काय करायचं?
फास्टॅग नाही आपल्याकडं. एक काम करू, इथं टोल नाक्याच्या मागं फास्टॅग भेटेल ना?
नक्की भेटेल का? फोन करून विचारा नाही तर
भेटेल काढून. नाही, टोल नाक्याच्या मागं उभे असतात ना फास्टॅग काढून द्यायला, पण ते पैसे किती घेतात ते नाही माहिती, बघूया जाऊन. इथं फास्टॅग काढून मग डबल लागतील पैसे, चार्जेस डबल.
नाहीतर मग आपण नाहीच काढला फास्टॅग. चालेल, मग लक्ष ठेवायला लागेल आता.
हम्म
काय झालं? आपलं टायर पंक्चर झालेला आहे.
सो गाईज, आमच्या गाडीचं कल्याण झालंय, टायर पंक्चर झालाय. सो आता व्याप आहेत डोक्याला, तो पंक्चर टायर परत काढा, स्टेपनी लावा. चला उतरा आता, घ्या पाणी खोला पटापट पटापट गाडीची. हा बघा टायर पुरा चपटा जागेवर बसलाय.
झालं?
थोडस व्हिडिओ. तो काही जेवढी मस्ती होती तेवढी चांगली जिरलेली आहे आता माझी. लॉंग ड्राईव्ह मागात पडले. काही हात सगळे बघा काळे काळे झाले होते. हॉटेलमधलं ढापलेलं साबण कामाला आलाय. <laughs> सो असं ढापलेलं हॉटेलमधलं सामान कामाला येत. बस.
Is finally आमचा अर्धा तास चांगल्यापणे पद्धतीने वेस्ट गेले, अर्धा पाऊण तास. आणि नेमकी हायवेलाच गाडी आमची पंक्चर झाली. नशीब बाजूवाल्या टू व्हीलरवाल्याने सांगितलं पंक्चर झाली. पंक्चर झाली कळली पण नाही, गाडी अशी हल्ली पण नाही, पूर्ण चपटा झाला होता टायर. आता कुठेतरी पंक्चरवाला बघा, म्हणजे आपण टायर पंक्चर काढूनच जाऊ, परत पुढं काही झालं तर इश्यू नको. सो चलो let's go.
आपल्याला
हा सांगितलं म्हणून नशीब, पण गाडी हल्ली पण नाही ना. मॅडम मी अर्धा तास माझा घाम गाळलाय, तुम्ही पाणी तरी द्या, पाणी विचारा तरी. केस विंचरतायत. काय हे, काय हे घोर कलियुग आहे हे.
तिथे होती ना हायवेला,
आताच्या बायका अशा, पाणी तरी विचार ऍटलिस्ट,
हायवेला एवढ्या अर्धा तास थांबलेली सगळी केस सगळ्यांना लोकांना
जीव जायला आला इथे. हा दुसरा कुठला पंक्चर आहे? एकच आहे. त्याला म्हणा एक पंक्चर काढायचे. मी फास्टॅग विचारतो. हा फायनली आपला फास्टॅग झालाय काढून, एक दोन मिनिटच लागले. पण पंक्चरचं काय होतंय काय माहिती. क्या हुआ? हा पाच पंक्चर?
काय मग कधी नाही, मला मेसेज नाही आला.
गाईज आमच्या टायरला निघाले पाच पंक्चर टोटल. आणि मॅडम बघा इकडे आरामात बसलेत है ना, पायावर पाय टाकून. मला इकडे टेन्शन मध्ये नवऱ्याचा किस्सा कापला जातोय. केवढ्यात पडली ही ट्रिप मला <laughs> खाली फुकट काढायला. आता हे पंक्चर नक्की पहिलेच पाच सहा पंक्चर होते की आता काढले तुमच्या समोर नक्की. सो गाईज ट्रॅफिक बघा काय लागले. आपल्याला वाटतंय, मला वाटते पोचायला चार पाच वाजतील. हा त्यात पंक्चर, परत ते फास्टॅग, सगळेच लपडे. जेव्हा लॉंग रूटला निघालो तेव्हाच हे सगळं आलं अचानक पुढ्यात. काय करणार, दुष्काळात तेरावा महिना झालाय आता.
दाखवते.
मस्त व्ह्यू आहे ना समोरचा डोंगर.
हम्म संध्याकाळचं पण छान वाटत.
आता हे सगळं आपल्याला हा डोंगर आता क्रॉस करून जायचं आहे.
अरे हा,
असं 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 आडवं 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 पुरा डोंगर पोखरून जायचंय आता आपल्याला. मजा येणार आहे.
फर्स्ट टाइम असेल ना लॉंग ड्राईव्ह आपली अशी इकडे कोल्हापूर विलपर.
हो. हम्म.
आपण गावाकडे गेलोय दोनशे किलोमीटर. सो गाईज, आत्ता आम्ही थांबतोय जेवायला इथे साताऱ्यात. साताऱ्यात पोचलो ना आपण? हा, पोचलो पोचलो सातारा.
नाही अजून.
मगाशी पाच किलोमीटर होता.
आता दाखवलं ना.
पाच कराड आहे, कराड फोर्टी त्रेचाळीस आहे. सो आता म्हटलं जेवणच जाऊया, कारण की मित्रांनी जेवण बनवलेलं, पण आमची गाडी पंक्चर झाली, त्याच्यानंतर फास्टॅग आणि परत ते पंक्चर काढायला दोन तास आमचे वेस्टच गेले. सो म्हटलं आता चार वाजता पोहोचणार, जेवणार कधी? म्हणून मग आता इथूनच जेवून जाऊया आपण, आहे की नाही? की कराडला जेवायचं? इतक्यावर सांगा.
नाही नाही, भूक लागली.
हा, भूक लागली? कशाने कामू कसले केलात? <laughs> पंक्चर घालला.
पंक्चर घाल.
हे बघ, अजिंक हे अजिंक्य तारा आहे, ते नॉनव्हेज पण आहे आणि हे इकडे पार्वती प्युअर व्हेज पण आहे.
नाही, मी तिकडे बघत नाही.
काय खायचं आहे सांगा.
पार्वती.
Parvati pure veg.
आज हनुमान जयंती. टॉयलेट तिकडे राहिला.
नको, चला तुम्ही पटापट पटापट, फास्ट फास्ट.
ते आपण खाऊ अंडा, हे अंडा भुर्जीच खाऊ.
अंडा भुर्जी, अंडा भुर्जी खायला थांबले इथं. मस्तपैकी घाटावर आले, घाटावरची स्पेशल थाळी खायची ज्वारी.
हा, म्हणजे मी देणार आहे तर तिकडे हॉटेलमध्ये आलात.
हा, तुम्हीच द्यायची, तुमचीच पार्टी आहे ना.
माझी कसली पार्टी?
हा, काल भेटलेत ना पैसे आहेरामध्ये मस्तपैकी.
आहे नाही ना, ते घरीच राहिले.
नाही आहेत पाकिटात दुसरे आहेत ते घ्या.
नाही, काय काय नाही बघा, काहीच नाही.
ती नोट घरी आहे, ती इकडे जाऊन तिकडची बदलायची. मला अंडा थाळी खायची होती पण.
चला चला, माझे पाय इकडे चालले.
हा, चल मग, चल मग.
एक टाइम आपण कुठे खातोय पुण्यात जास्त? मी तर मला खायला पण नाही मिळत.
हो बाई, तुला तर खातच नाहीस नॉनव्हेज, अजिबात नाही, कधीच नाही.
नाहीच खात.
त्यांचा डोर आहे कुठं? अरे पडला. ए, इथून आहे, इथून वरती आहे ना की आतमध्ये आहे? विचार जरा. आणि वरती लाकडाचं जिनं बिनं बनवलंय वर. नाही, आवाजच देत नाही कोण.
कस्टमर लोक.
एकदा वरती जाऊन बघूया. चल वरती जाऊन बघू. कोण दिसत पण नाही कस्टमर, नाही तर आपणच पहिले कस्टमर असू. तेच फायनली आपलं जेवण आलंय अर्ध्या तासानंतर. मस्त इकडे ज्वारीची भाकरी आहे, त्याच्यानंतर इकडे माझी अंडा करी आहे आणि मॅडमचं मटण आहे बघा, बोकडाचं मटण चांगलं आहे.
हम्म.
हम्म सो गाईज, फायनली आपलं जेवण झालंय. मॅडमनी बोकडाचं मटण आणले. हे काय पॅक बनवतो आहे <laughs> नवऱ्यासाठी स्पेशल पॅक. चालवता चालवता झोप येईल म्हणून मिक्स करताय नाईन्टी फोर्टी.
नाही तुम्ही हम्म मिक्स करते आता, घ्या.
सो चलो let's go. मित्र आमचे कंटाळले फोन करून करून, सकाळी नऊ वाजता निघालेत म्हटले आणि एवढा वेळ लागतो का? मॅडम इकडे डाराडूर झाले आमच्या.
उठा उठा, वाजले किती बघा, सकाळचं उजाडलं. <laughs> काय रे बाबा, आता तुझ्यासोबत मी पण झोपलो असतो तर मजाच मजा आहे ना. बाहेरचा नजारा बघ, नजारा बघ, नजारा.
मस्त झोप लागली.
बाकी काय बघू नकोस तू, समोरचा नजारा बघ.
हिरवळ आहे.
कुठे फिरताय हो? सांगली फिरताय काय?
हो, अर्ध सांगली.
<laughs> किंडर जॉय काय लहान बाबू आहे किंडर जॉय खायला?
तिला द्यायला दोघी आहेत ना त्या.
कोण दोघी? मम्मीला पण तिच्या?
बाबाची पोरगी, बाबाची पोरगी पण.
हा हा बाबाजी. सो गाईज, हे बघा माझ्या मित्राचं घर. फायनली आपण पोहोचलोय. पाच वाजले आम्हाला पोहोचायला, सव्वा पाच झाले ना?
हो.
सव्वा पाच. बापूंची कृपा. शेटला आमच्या आल्याला कामाला लावलेस
अरे यांचा हेच प्लॅन होता, आले की त्याला उचलून पाठी लावणार.
म्हणजे आम्हाला ह्याच्यासाठी बोलवले तिथं.
हे एक पोतं तुझ्यासाठी ठेवलेला आहे.
ऐ चकुले,
चकुली बोलू नकोस तिला.
हाय कर, हाय कर, हाय हाय.
हाय कर, हाय कर, हाय हाय.
कोण आहे?
जोरात आहे, हळद आहे की आलाय?
आलाय.
आलाय वे. गाईज, आमच्या शेटचं आलं बघा, पोती पोती भरूनच.
बरं, जाऊ संकेत, आज जाऊ काय? आलो मी.
तो जाऊन कुठे देतोय?
अरे हे तासगावला जायचं काय गणपतीला आणि राधाकृष्ण मंदिरला?
जाऊया की, चल की, काय फ्रेश होऊन जाऊ.
तो मग बुवा काय बोलतोय, तिकडून येतो म्हणून काय जायचं आहे का नाही, काय करायचं?
तो म्हटला तिकडे तासगावात येतो म्हणून. जाऊया की, आमचं काय, आम्ही फिरायला चालूया.
चालतंय.
ओ वहिनी, येऊ की नको येऊ?
याची देशी दारू आणली, देशी दारू आणलीस की नाही?
तुकडा आणि एक भाकरीचा वजन काढायला.
<laughs>
भाकरीचा तुकडा आहे का? भाकरीचा तुकडा आणखी जोडपं नवीन आहे, है नाही का?
या कुठं, आम्ही जातो आता परत रिटर्न. सो गाईज, फायनली आपण सांगलीमध्ये पलूसमध्ये पोहोचलो आहे माझ्या मित्राच्या घरी. आता इथून आम्ही तासगावला जाणार आहे. सो याचा ब्लॉग उद्या येईल. तासगावला कुठेतरी देवदर्शनाला जायचं आहे. सो त्याला माहिती आहे मित्राला. सो तिथे तिथला ब्लॉग उद्या येईल. सो चलो आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.